आज दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस. बघूया आज मक्काचा बाजारभाव. बाजार समिती चाळीसगाव, मक्काची आवक आहे सहा हजार क्विंटल, किमान दर अकराशे पन्नास रुपये, कमाल दर सतराशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती मलकापूर, मक्काची आवक आहे पाच हजार पाचशे साठ क्विंटल, किमान दर बाराशे रुपये, कमाल दर पंधराशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर तेराशे ऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती मालेगाव, मक्काची आवक आहे सहा हजार पाचशे पन्नास क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर सोळाशे बासष्ट रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे नव्वद रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव, मक्काची आवक आहे आठशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार एकतीस रुपये, कमाल दर पंधराशे दहा रुपये, सर्वसाधारण दर तेराशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. बाजार समिती चांदवड, मक्काची आवक आहे तीन हजार नऊशे ऐंशी क्विंटल, किमान दर अकराशे रुपये, कमाल दर सतराशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती अमळनेर, मक्काची आवक आहे आठ हजार क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर सोळाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सोळाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती पाचोरा, मक्काची आवक आहे तीन हजार क्विंटल, किमान दर सातशे एक्क्याऐंशी रुपये, कमाल दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल.